गुरुवारी जेजुरीमध्ये माऊलींच्या पालखी सोहळ्याचं जोरदार स्वागत करण्यात आलं. यावेळी सर्व वारकऱ्यांचं लक्ष वेधून घेतलं ते मल्हारी मार्तंड खंडोबाचा वेश परिधान करून आलेल्या छोट्या खंडोबानं. सोबत म्हाळसाई आणि बानुबाईचा वेश परिधान केलेल्या छोट्या मुली होत्या. या तिघांनी जेजुरीमध्ये पोहोचलेल्या वारकऱ्यांना भावूक केलं. वारी मार्गावर उभ्या असलेल्या या तिघांनी जेजुरीमध्ये वारकऱ्यांचं जोरदार स्वागत केलं. गुरुवारीमध्ये जेजुरीमध्ये माऊलींच्या पालखी सोहळ्याचं स्वागत करण्यात आलं आणि यावेळी सर्व वारकऱ्यांचं लक्ष वेधून घेतलं ते या मल्हारी मार्तंड खंडोबाचा वेश परिधान करून आलेल्या छोट्या खंडोबानं. सोबत म्हाळसाई आणि बानुबाईचा वेश परिधान केलेल्या छोट्या मुली देखील होत्या. या तिघांनी जेजुरीमध्ये पोहोचलेल्या वारकऱ्यांना भावूक केलं.